निवडणूक आयोग म्हणजे शेंदूर फासलेला धोंड्या, संजय राऊतांना दिलेल्या मुलाखतीत उद्धव ठाकरेंची कडाडून टीका. कोणत्याही धोंड्याला शिवसेना नाव देण्याचा आयोगाला अधिकार नसल्याचं स्पष्ट. कानाला मराठी समजत नसेल तर कानाखाली बसणारच, राज ठाकरेंचा इशारा. अशी दुकानं बंद करून किती वेळ राहणार, राज ठाकरेंचा व्यापाऱ्यांना प्रश्न. मराठीला अडीच ते तीन हजार वर्षांचा इतिहास असून अभिजात भाषेचा दर्जा मिळायला बाराशे वर्ष बाकी, मग दोनशे वर्षांचा इतिहास असलेल्या हिंदीचा अट्टहास का, राज ठाकरेंचा प्रश्न. हिंदुत्वाचा बुरख्या घालून मराठी संपवायला येणार असाल तर आपल्यासारखा कडवट मराठी सापडणार नाही, राज ठाकरेंचा इशारा. चार महिन्यांपूर्वी मुंबई तोडण्याची भाषा करत होते, पण मुंबई महाराष्ट्रातच राहील आणि मराठी माणसाचा आवाज देखील बुलंद राहील, मुख्यमंत्री फडणवीसांचं वक्तव्य. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हिंदीसाठी कोणाच्या दबावाखाली भांडतायत, राज ठाकरेंचं हिंदी भाषेच्या मुद्द्यावरून प्रश्न. तर महाराष्ट्रात हिंदी सक्ती करून दाखवाच, राज ठाकरेंचा मुख्यमंत्र्यांना प्रश्न. मराठी भाषेचा इतिहास समजून घेतला पाहिजे, आपलं सर्व भाषेवर प्रेम, मरा-, महाराष्ट्रातील जे काही नेते आहेत त्यांच्यापेक्षा आपलं हिंदी बरं, राज ठाकरेंचा दावा. आमचाच आमदार, खासदार आणि महापौर हा सर्व पट्टा गुजरातला मिळवण्यासाठीचे खटाटोप सुरू, राज ठाकरेंचा आरोप. तर तुमच्या अंगावर येतात, मराठी बोलणार नाही हे सांगतात, हा माज तिथून आला, राज ठाकरे यांचा निशाणा. ज्या हिंदी भाषेमुळे दोन हजार पन्नास भाषा मेल्या त्याच हिंदीसाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पेटलेत, राज ठाकरेंचा हल्लाबोल. तर हिंदी भाषेमुळे कोणाचं भलं झालंय, ठाकरेंचा सवाल. दुबे मुंबई ते समुद्रात डुबे डुबे के मारेंगे, राज ठाकरेंचा भाजपा खासदार निशिकांत दुबेंना प्रति आव्हान. काही दिवसांपूर्वी निशिकांत दुबेंनी मराठी विरोधात केलं होतं वक्तव्य.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.